उन्हाळ्यामध्ये एवढं मात्र छान असतं, रखरखत्या उन्हात मोगऱ्याचे फुलं अगदी छान असे फुलून येतात आणि खूप अंगणाची शोभा वाढवतात. तर सर्वच फुलं आता फुलून आलेले आहेत. तर इथं शेवंती आहे पिवळी, तीही फुलून आलेली आहे मस्त अशी. आणि आपल्या अंगणातली जी सदाफुली आहे ना, तर ती कायमच अशी फुललेली असते. आणि अंगणातला आपला गुलाबी जास्वंद ही ही कायमच फुललेली आहे आता. तर चला तर मैत्रिणींनो, आज व्हिडिओमध्ये नवीन काय पाहायला मिळणार आहे, तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
आम्हाला परतन
नाचू पाहिलं चाललं पण तू
परतन पाहायचं आम्हाला परतन.
नाचू पाहिलं चाललं पण तू.
हा मी जाईन ना, नंतर जाईन, तिला घ्यायला जाईन. हिरो पहा हिरो. आहा, अरे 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 अरे, मेकअप राहिला का?
तर मैत्रिणींनो, आपले ज्या मैत्रिणी डेली व्हिडिओ पाहत असतात तर त्यांना सर्वांना माहीत असेल आमचं भरपूर असं मोठं कुटुंब आहे आणि बरेच असे आम्ही भाऊ बहीण आहो आहोत आणि आम्हाला भाचेही भरपूर असे आहेत. आम्ही सगळ्याच आज्या चाललो होतो आज ऐश्वर्याचं बाळ पाहायला. अश बाळाचा बाबा पण आहे आमच्याबरोबर. तर दोन गाड्या आहेत, तर आज्या भरपूर आहेत बाळाला, त्याच्यामुळे ना दोन गाड्या केलेल्या आहे. एक बोलेरो आहे पाठीमाग, पाठीमाग नाही पुढे गेली का बोलेरो, बोलेरो पुढे गेली आणि आम्ही या गाडीत आहे. तर चाललोय आता, तर तुम्हाला पण दाखवते. तर दरवर्षी आमच्या मोठ्या कुटुंबामध्ये एक का होईना सदस्य वाढत असतो, तर आम्ही त्याचं छान असं स्वागत करतो. तर सर्वजणी आता माझ्या भाऊजया आणि बाळाच्या पंजा पण आहेत, म्हणजे आमच्या पण अजून चुलत्या आहेत. तर आम्ही सर्वजणी पाहायला चाललेलो आहोत आता बाळाला. हनुमान जयंतीच्या दिवशी ना बाळाची पाची होती, तर खूप छान पाची गाजवलेली आहे आणि आपला व्हिडिओ पण आपला शेतमळा या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तर नक्की जाऊन पहा. आणि छान असं सर्व आज्यांनी मिळून आमटी भाकरी केलेली आहे, करकम आमटी आणि बाजरीच्या भाकरी आहे का नाही आजी?
तर इथं केडगावमध्ये ऐश्वर्याचं घर आहे आणि देवीचं मंदिरही इथं जवळच आहे, केडगावच्या देवीचं. तर पहा मंदिर. तर आता विंटाळ असल्यामुळं आता आपण मंदिरात जाऊ शकत नाही. तर ऐश्वर्याचं घर मंदिराच्या शेजारीच आहे. तर विकास आणि ऐश्वर्याचं बाळ. तर आम्ही ऐश्वर्याच्या घरी गेल्यानंतर त्यांची सर्व तयारी झालेलीच होती. तर आम्ही सर्वांनी स्वच्छ असे हातपाय तोंड धुतले आणि मग नंतर आम्ही आतमध्ये गेलो. तर बाळंतणीच्या घरामध्ये एकदम असं जात नसतात, पाय धुवूनच जात असतात. तर आम्ही अगोदर सर्व बसलो होतो आणि मग नंतर बाळ घेऊन आली ऐश्वर्या, ऐश्वर्याची बहीण. तर सर्वांच्या मांडीवर बाळ देण्यात आलं
स्वरा साईडला होतो स्वरा.
आणि मस्त असं सर्वांचा हाशी हास्य मजाक चालू होता. तर चला व्हिडिओ एन्जॉय करा. तर छान असे आमचा आमचा पाहुणचार झालेला आहे. तर ऐश्वर्याची बहीण, ऐश्वर्याच्या काक्या, वहिन्या सर्व अगोदरच हजर होत्या आणि सर्वांनी छान अशी आमची आमचा पाहुणचार केलेला आहे.
सगळे म्हणले कशाला गेले, मी तिला नेणारच. काय
काय खाऊ आणलाय सासूबाईंनी? तर आमच्या इकडे ना ताक केलं जातं डेऱ्यामध्ये. तर त्या ताकाची ठिकरी ना खूप छान अशी लागते. तर ऐश्वर्याच्या वहिनीला आणि काकींना ठिकरी खायची होती. तर अशा पद्धतीने मंगलनी ही ठिकरी करून आणलेली होती आणि आता पणजीच्या हातात दिलेला आहे इथं बाळ. तर खूप आनंद झाला आहे अक्काला पण. तर सर्वांनी घेतलेला आहे मांडीवर बाळ. तर आमच्या घरात आलेल्या सर्वच मुली गुणी असतात. तर ऐश्वर्या ही फार गुणी मुलगी आहे, इंजिनियर आहे, पण तिला थोडाही असा गर्व नाही. आणि शिवाय नॉर्मल डिलिव्हरी होऊन बाळाला तिनं जन्म दिला आणि बाळाचं वजन पण खूप छान आहे.
पाणी जात तसं वासरू थोडं पाणी पाना आईला पाना येतो मग त्या गाईला आईसारखा.
इकडून पण.
कस काय पण तू पण तू ये ना.
आता झोपला, इतक्या वेळ जागच होत ते.
ए, त्याने इतके पॅक डोळे लावून घेतले. रुसला काय आज जानवर?
हा, मग भेटायला नाही लवकर आले म्हणून. झोपायचा टाइम झाला.
अण्णा आहे काय माहित? अण्णा आले कसं उठला?
मी तेच म्हणलं, बघा म्हणलं नाही का.
आका अगं बाई, अण्णा रुसले दिसते काय?
तर आमच्या अक्काचं मोठं भाग्य आहे, तर तिला नातवाचाही म्हणजे नातवाचे मुलंही तिला पाहायला मिळतात. तर अजून खूप काटक आहे आमची अक्का. तर तिला पण आम्ही आणलेलं होतं बाळ पाहण्यासाठी, तर खूप आनंद होतो तिला. त्यानंतर आमची सर्वांची छान अशी जेवणं झाली. तर छान स्वयंपाक बनवलेला होता. ऐश्वर्याच्या आईने, काक्यांनी, वहिन्यांनी छान असा स्वयंपाक बनवलेला होता.
सगळ्याच आज्यांनी आता पिशव्या काढलेल्या आहेत बाहेर आणि बाहेर निघणार आहे आता आज्यांचा खजाना. तर काय काय आणलेलं आहे बाळासाठी, ऐश्वर्यासाठी, तर आता दागिने आणलेले आहे. तर कोणी कानातले आणलेत, कोणी पैंजण आणलेत, कोणी वाळे. तर मी पण बाळ्या आणल्या होत्या. तर या <laughs> बाळ्या मी दाखवत होते ऐश्वर्याच्या काकीला. तर सर्वांनीच ज्याच्या त्याच्या पद्धतीने खायचं प्यायचं आणि दागिना पण आणलेला आहे. तर काहींनी पैसेही दिलेत. तर अशा पद्धतीने हे बाळ आम्ही पाहिलेलं आहे आणि भरपूर असा खाऊ बाळासाठी आणि बाळाच्या आईसाठी घेऊन गेलेलो आहोत आम्ही.
बँक तिकडे आहे का? जाईन बरं का घरी.
बारकं आहे काय? आम्ही आमच्या जावा जावा बाजूला पप्पाच्या जावा जावा ते काही धर रंजन. दोन हात.
तर आज्यांच्या बटव्यातून अजून खजाना बाहेर निघत आहे. तर भरपूर असा खजाना बाहेर निघालाय आज्यांच्या बटव्यातून. तर मैत्रिणींना खूप मज्जा असती सर्वच गोष्टींची. तर ऐश्वर्या पण खूप खुश आहे. आणि इथं आता दोन्ही भाच्यांचं माझ्या सत्कारही झालाय, त्यांना टोपी उपरणे घालण्यात आले आणि आता निघालेलो आहोत आम्ही घरी. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.